नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की सगळ्यात चांगल्या कापसाच्या जाती ह्या कोणत्या कंपनीच्या आहेत. तर अशा 10 कंपनींच्या जाती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहेत की तुम्ही त्या कंपनीच्या जाती लावून कापसापासून जास्तीत जास्त उत्पादने हे घेऊ शकतात. अशी माहिती तुम्हाला कोणीही देऊ शकत नाही, तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. तर आता आपण पाहणार आहोत की कापसाच्या 10 जाती किंवा 10 कंपन्यांच्या जाती कोणत्या आहेत किंवा 10 कंपन्या कोणत्या आहेत की ज्याच्या कापसाच्या जाती ह्या चांगल्या आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम येते 1 नंबरची म्हणजे अंकुर कंपनी, दुसरी कंपनी येते राशीची कंपनी म्हणजे राशी सीड, तिसरी कंपनी येते US agree. US ॲग्रीच्या भरपूर कंपन्या आहेत किंवा भरपूर त्याच्यामध्ये जाती आहेत. त्यानंतरची चौथी कंपनी येते ती म्हणजे धरती कंपनी, पाचवी कंपनी येते तुलसी, जे कबड्डी मागच्या वर्षी खूप चांगल्या प्रमाणामध्ये त्याने मार्केट गाजवलं, तर ही तुलसी कंपनी. त्याच्यानंतरची कंपनी येते कावेरी, कावेरी सीडच्या पण खूप चांगल्या कापसाच्या जाती आहेत. त्याच्यानंतर प्रभात सीड, प्रभात सीडच्या पण खूप चांगल्या चांगल्या जाती आहेत किंवा खूप चांगले चांगले वाण आहेत. त्याच्यानंतरचं येते अजित सीड, अजित सीडच्या पण अजित 155 इथून काही काळा अगोदर खूप प्रचलित झाली होती आणि ब्लॅकमध्ये सुद्धा खपली होती. जशी मागच्या याच्यात तुलसी सीडची कबड्डी खपली, त्याचप्रमाणे अजित सीडची सुद्धा येत्या काही वर्षा अगोदर खूप चांगल्या प्रमाणामध्ये अजित सीडने सुद्धा मार्केट हे गाजवलं होतं. त्याच्यानंतर क्रिस्टल म्हणजे जे बायर जे सुपर पास वगैरे व्हेरायट्या येते, तर अशा व्हेरायट्या या क्रिस्टल कंपनीच्या सुद्धा आहेत. तर मी तुम्हाला 9 कंपन्या ज्या चांगल्या आहेत त्या कंपन्यांचे नावं सांगितली आहेत. परंतु आता भरपूर शेतकरी म्हणतील याच्या व्यतिरिक्त सुद्धा कंपन्या आहेत. तर हो शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा मार्केटमध्ये कंपन्या आहेत किंवा सीड आहेत, परंतु आम्ही अभ्यास केल्यानुसार किंवा आम्ही जे प्लॉट पाहिले त्याच्यानुसार आम्हाला ह्या व्हेरायट्या चांगल्या वाटल्या. त्याच्यानंतर 10वी कंपनी एक दप्तरी सीड वगैरे चांगली आहेत, परंतु दप्तरी सीडचे मी काही प्लॉट पाहिले नाही, त्याच्यामुळे मी ह्या कंपनीबद्दल किंवा या व्हेरायटीबद्दल जास्त बोलत नाहीत, परंतु ही सुद्धा एक चांगली जात आहे. तर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त सुद्धा कंपन्या मिळेल, परंतु याच्यामध्ये काय होत आहे की शेतकऱ्याची एक फसवणूक होते. आता फसवणूक कशी, तर ज्या कंपन्यांचे प्लॉट मी पाहिले नाहीत किंवा शेतकऱ्यांनी अनुभवले नाहीत, तर अशा कंपन्यांचे वाण शेतकऱ्यांनी लावावे नाहीत. आता का बरं नाही लावावेत, कारण ज्या शेतकऱ्यांनी त्या व्हेरायटीचा अभ्यासच केला नाहीत किंवा अनुभवच घेतला नाहीत, अशा शेतकऱ्यांनी जर ते वाण लावले तर तेथे फायद्याऐवजी नुकसान हे भोगावे लागू शकतात. तर आता व्हेरायटी निवडत असताना भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला तेथे लक्षात घेता कामा येईल. म्हणजे आता कोणत्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे, तर मी तुम्हाला समोरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो की आपण कपाशीचे बियाणे निवडत असताना आपण कोणतीही काळजी घ्यायला पाहिजे. या व्हिडिओमधून तुम्हाला हेच सांगायचे होते की कोणते 10 कंपन्यांचे बियाणे हे चांगले आहेत. तर मी तुम्हाला अजून एक वेळा वाचून दाखवतो. तर सर्वात प्रथम अंकुर, दुसऱ्या याच्यामध्ये US agree, तिसऱ्यामध्ये राशी सीड, चौथ्यामध्ये धरती सीड, पाचव्यामध्ये तुलसी सीड, सहाव्यामध्ये कावेरी सीड, सातव्यामध्ये प्रभात सीड, आठव्यामध्ये अजित सीड आणि नवव्यामध्ये क्रिस्टल आणि दहाव्यामध्ये जे दप्तरी सीड आहेत तर ते. तर अशा प्रकारे हे 10 सीड किंवा 10 कंपन्यांचे कापसाचे टॉप 10 व्हेरायट्या होत्या. तर आता हा टॉप 10 व्हेरायट्यामध्ये सुद्धा आता खूप सारे ब्रँचेस आहेत, म्हणजे एकाच कंपनीचे 10 10 15 15 व्हेरायट्या आहेत. तर त्या 15 व्हेरायट्यामधून त्या कंपनीच्या चांगल्या व्हेरायट्या कोणत्या आहेत याची माहिती मी समोरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणती व्हेरायटी लागवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ही माहिती आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्यापाशी असलेल्या शेतकरी ग्रुपमध्ये नक्की फॉरवर्ड करा. तुमचाच शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.